नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 25 नोव्हेंबर, आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला. मित्रांनो, आवक बघू शकता, लाल कांद्याची आवक भरपूर आहे आज. जवळपास 6 लाईनी लाल कांद्याच्या आहे आणि 2 लाईनी या उन्हाळ कांद्याच्या लागलेल्या आहे. मित्रांनो, आपण काल चॅनलवरती एक नवीन व्हिडिओ टाकलेला आहे, कृषीथॉन कृषी प्रदर्शन जे चालू आहे नाशिकमध्ये, त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. अतिशय इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, नक्की बघा. त्यामध्ये आपण विविध प्रकारचे जे बिझनेस मॉडेल आहे त्यांची माहिती दिलेली, तसेच 3 ते 4 प्रकारचे कांद्याचे नवीन वाण आलेले मार्केटमध्ये, त्यांची पण डिटेल माहिती आपण दिलेली आहे व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा जर चॅनलवर जरी व्हिजिट केला तरी तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू, काय भाव आहे बघू. चला भाव बघू. लाव चालू झालेला आहे मित्रांनो, पहिलीच गाडी आहे, लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला दादा?
2051.
2051. गोल्टी आहे. कुठली गाडी?
खडक.
खडक ओझरची गाडी आहे. गोल्टी बघू शकता, 2051 गेलेली. काय भाव गेली गोल्टी?
1925.
1925 का? बर, बघू पुढं. लाल कांदा आहे, बघू शकता, एक साईज माल आहे. काय भाव गेला?
3351.
3351 का? पावती बघू शकता, 3351 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं?
येरोला.
येलोराचं बियाणं होतं. 3351 गेलेलं आहे. कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला काका?
3300.
3300 का? कुठली गाडी? पिंपळगावची गाडी. 3300 गेलेलं आहे. बियाणं बरं, 3300 गेलेलं आहे. लाल कांदा आहे, बघू शकता, एक साईज माल आहे. काय भाव गेलाय काका?
5051.
5051 का? बियाणं कोणतं होतं याचं? घरचं बियाणं आहे. 5051 गेलेलं आहे, 5051 रुपीज. कांदा बघू शकता, एक साईज माल आहे. काय भाव गेलाय?
5061.
5061 का? कुठला आहे माल? उर्दू. बियाणं कोणतं होतं याचं?
ते चायनाच आहे.
चायनाचं का? बरं, चायना किंगचं बियाणं आहे. 5061 गेलेलं आहे, 5061 रुपीज. लाल कांदा आहे, बघू शकता, एक साईज माल आहे. काय भाव गेलाय काका?
51, 5100.
5100 गेलेले. माल बघू शकता. बियाणं कोणतं होतं याचं?
चायना आहे.
चायनाचं का? बरं, कुठली गाडी?
शिंदबा.
शिंदबायाळीची गाडी. 5100 गेलेले, 5100 रुपीज. क्वालिटी बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहे. काय भाव गेलाय दादा?
5666.
5666 गेलेले. पावती बघू शकता, 5666 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं?
डबल पत्ती.
डबल पत्ती. नारळी का? नारळी बियाणं, डबल पत्ती. आणि कुठली गाडी?
साळसानीची.
सारसाने.
साळसाने.
साळसाने. बरं, 5666 गेलेलं आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलाय काका? काय भाव गेलाय? 4100 का? 4100 गेलेलं आहे. बियाणं कोणतं होतं याचं? येलोराचं का? बरं, 4100 गेलेलं आहे. माल बघू शकता. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव जाईल?
3330.
3330 का? बियाणं कोणतं होतं याचं?
बियाणं येलोरच आहे.
येलोराचं बियाणं होतं. 3330 गेलेलं आहे. काय भाव गेला काका?
हे 3550.
3550 का? बियाणं कोणतं होतं त्याचं?
पंचगंगा होतं सरदारचं.
पंचगंगा बियाणं होतं. 3550 गेलेलं आहे. माल बघू शकता. लाल कांदा आहे, बघू शकता. साईज चांगली आहे, कलर पण चांगला आहे. काय भाव गेला काका?
5800.
5800 का? पावती बघू शकता. 5800 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं?
घरगुतीच आहे ना.
घरगुती का? बरं, कुठली गाडी?
कातरणी.
कातरणीची गाडी. 5800 गेलेलं आहे. माल बघू शकता. भाव चांगला भेटलेला आहे. काय याच्या मागचं रहस्य तुमचं?
याच्या मागचं रहस्य असं आहे का निवड का व्यवस्थित आहे आमची.
निवड व्यवस्थित आहे. बरं.
आता
कशा कशा पद्धतीने निवड करता तुम्ही?
साईजवर निवड करतो, साईजवर गाडी भरून आणतो आम्ही.
साईजवर निवड करता का? म्हणजे एक साईजचा माल एकाच गाडीत आणि दुसऱ्या साईजचा माल दुसऱ्या गाडीत भरता का?
हो.
बरं बरं म्हणजे थोडक्यात सॉर्टिंग करून ते माल भरतात, त्यामुळे भाव बघू शकता 5800 गेलेला आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
5300 रुपये.
5300 का? 5300 गेलेलं आहे. पावती बघू शकता. 5300 रुपीज. बियाणं कोणतं होतं?
येलो राय.
येलोराचं का? बरं, 5300 गेलेलं आहे. क्वालिटी बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
5652.
5652 का? बरं, बियाणं कोणतं होतं याचं?
चायनाच आहे.
चायनाचं का? बरं, कुठला आहे ट्रॅक्टर? कातरणीचा ट्रॅक्टर. 5652 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक नंबर क्वालिटी. काय भाव गेला भाऊ? 5600 का? बरं, कुठला आहे ट्रॅक्टर? कातरणीचं. बियाणं घरगुती बियाणं आहे, 5600 गेलेला आहे.
या नाही घरगुती.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
54.
54 का? बरं, बियाणं कोणतं होतं?
घरचंच आहे.
घरगुती. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? 5000 का? बरं, बियाणं कोणतं होतं? येलोराचं बियाणं होतं. 5000 गेलेलं आहे. 5000 रुपीज. लाल कांदा आहे, बघू शकता. साईज क्वालिटी चांगली. काय भाव गेला भाऊ? 5551. कुठला आहे माल? खेलदरीचा माल आहे. बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती का? 5551 गेलेले. 5551 रुपीज. लाल कांदा आहे, बघू शकता. साईज एक सारखी आहे. काय भाव गेला काका?
4890.
4890 का? बियाणं
बियाणं येरोला.
येलोराचं बियाणं आहे. 4890 गेलेलं आहे. गाडी कुठली? पिंपळस. बरं, 4890 गेलेलं आहे. 4890 रुपीज. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलाय? 3930 का? कुठला आहे माल? कानमंडळी. बियाणं कोणतं होतं?
बियाणं शेतकऱ्यालाच माहिती.
बरं, 3930 गेलेले, बघू शकता. क्वालिटी बघू शकता. लाल कांदा आहे. काय भाव गेला?
3400.
3400 का? पावती बघू शकता. 3400 रुपीज. काय भाव गेलाय काका? काय भाव गेलाय?
हे 3780.
3780 का? बरं. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव जाईल का? काय भाव गेलाय?
आपलं 3980 गेले.
3980 का? ₹3980 per quintal. लाल कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेलाय काका?
4890.
4890 का? बरं, पावती बघू शकता. ₹4890. बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती का? कुठली गाडी? सटाण्याची गाडी आहे. 4890 गेलेलं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
3490.
3490. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
4100.
4130 का? बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती. बरं, कुठली गाडी? भुसाण्याची गाडी. 4130 गेलेलं आहे. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेलाय दादा?
4126.
4126 का? बियाणं कोणतं होतं?
जैन.
जय जैन.
जैन जैन.
जैनचं बियाणं 4126 गेलेलं आहे. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला भाऊ? 5200 का? बरं बरं बरं. कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेलाय काका?
3500 रुपये.
3500. पावती बघू शकता. ₹3500. बियाणं कोणतं होतं?
येलोरा.
येलोरा. कुठली गाडी?
नांदूर मिशो.
नांदूर मधमेश्वरची गाडी आहे, बघू शकता माल. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला? 4100 का? कुठली गाडी? नेवरगाव. बियाणं कोणतं? घरचं का? बरं. लाल कांदा आहे, बघू शकता माल, क्वालिटी चांगली. काय भाव गेला?
5426.
5426 का? बियाणं
घरचं.
येलोराचं बियाणं आहे, 5426 गेलेलं आहे, बघू शकता क्वालिटी. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला भाऊ? 4051 का? कुठली गाडी? उर्दूची गाडी आहे. बियाणं येलोराचं बियाणं आहे, 4051 गेलेलं आहे. कांद्याच्या लिलावाला आलोय, बघू शकता माल, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला भाऊ?
63.
6351 गेलेले. पावती बघू शकता. ₹6351. बियाणं कोणतं होतं?
बियाणं नाही सांगते.
बरं. उन्हाळ्याची काय भाव गेली काका क्वालिटी?
4000.
4000 का? बरं. ना कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक साईज आहे, कलर चांगला आहे. काय भाव गेला भाऊ?
6451.
6451 का? पावती बघू शकता. ₹6451. बियाणं
गावठी बियाणं आहे.
गावठी का? बरं. कुठला आहे ट्रॅक्टर? मुल्हेरचा ट्रॅक्टर आहे. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक साईज आहे, कलर चांगला आहे. काय भाव गेला बाबा?
6105 रुपये.
61.5 गेलेले. ₹6105. उन्हाळा कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला भाऊ? 5851 का? बरं. बियाणं कोणतं होतं? प्रसादचं बियाणं होतं. 5851 गेलेलं आहे, बघू शकता मला. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
5200.
5200.
5280.
5280 गेलेले. उन्हाळा कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला काका? 6213. ₹6213. बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती का? बरं. उन्हाळा कांदा आहे, ही पण क्वालिटी चांगली आहे. काय भाव गेला भाऊ?
6325. बियाणं कोणतं होतं? घरचं बियाणं होतं. पावती बघू शकता. ₹6325. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
6215.
6215, ₹6215. बियाणं
घरचं.
घरचं का? बरं. कुठला ट्रॅक्टर?
सावटी लोणी, सावटी सावटी.
सावटीचा ट्रॅक्टर आहे. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक साईज आहे, कलर चांगला आहे. काय भाव गेला भाऊ? 63.5 गेलेले आहे. ₹6305. बियाणं कोणतं होतं? घरचं बियाणं आहे. उन्हाळा कांदा आहे, बघू शकता तुम्ही, माल चांगला आहे. काय भाव गेला भाऊ?
6355.
6355. पावती बघू शकता. ₹6355. बियाणं कोणतं होतं?
हे प्रसाद गुलाबीचं बियाणं.
गुलाबी प्रसादचं बियाणं आहे. माल बघू शकता. उन्हाळा कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला? 6156. उन्हाळा कांदा आहे, बघू शकता. काय भाव जायला? 6091. बर. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? 5880 का? बरं. बियाणं कोणतं होतं? घरगुती. कुठले ट्रॅक्टर? कातरगावचा ट्रॅक्टर आहे, निफाड. लाल कांदा आहे. अरे कांदा आहे, बघू शकता. उन्हाळा कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेलाय? काय भाव गेलाय?
62.
62 का? ₹6200 गेलेला आहे. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
6195.
6195 का? बियाणं?
बियाणा ते सुटा बियाणं आहे राजगुरुनगरचं.
बरं, 6195 गेलेलं आहे. भाऊ बघितले मित्रांनो आजचे आपण. आज लाल कांदा हायेस्ट 58 गेलेला आहे आणि सरासरी 45-46 चालू होता. आणि उन्हाळा कांदा आहे 64 गेलेला आहे, सरासरी 58-59 चालू होता. बघू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्याचे बाजारभाव काय असतात. धन्यवाद.